गेल्या महिन्याभरापूर्वी पुण्यात घडलेल्या हिट अँड रन प्रकरणाने संपूर्ण देशभरात चर्चा झाली होती. हा विषय अजूनही रोजच्या रोज गाजत असतानाच तीर्थक्षेत्र असलेल्या पंढरपूर तालुक्यातही असाच काहीसा प्रकार उघडकीस आला आहे. पांडुरंगाची नगरी म्हणून पंढरपूरची संपूर्ण देशात ओळख आहे. त्याच पंढरपूर तालुक्यात धक्कादायक प्रकार समोर आलाय. एका कारचालकाच्या अक्षम्य चुकीमुळे मोटारसायकलवरील दोघांचा मृत्यू झाला तर एक जण गंभीर जखमी झाला आहे. हा प्रकार घडून 17 दिवस उलटले असले तरी अद्यापही या प्रकाराची कुठेही वाच्यता न होण्याची पुरेपूर काळजी घेतल्याचे दिसून येत आहे. सोलापूर जिल्ह्यातील काही बड्या राजकीय नेत्यांनी या प्रकरणी जातीने लक्ष दिले असल्याचे बोलले जात आहे. त्यामुळे गरिबांच्या जीवाला काहीच किंमत नाही का, असा प्रश्न या निमित्ताने उपस्थित केला जात आहे. पंढरपूर तालुक्यातील डॉक्टर ऋचा रूपनर यांचे आत्महत्या प्रकरणही कोणत्याही प्रकारची माहिती मीडियाला न देता हाताळण्याचा प्रयत्न केला गेला होता. परंतु त्यावर समाज माध्यमांमध्ये आवाज उठवल्यानंतर सांगोला तालुक्यातील बडे उद्योगपती आणि डॉक्टर मुलावर कारवाई करणे भाग पडले. तसाच खळबळजनक प्रकार पंढरपूर तालुक्यातील एका गावात एका प्रसिद्ध डॉक्टर पत्नीने आपल्या कारने मोटारसायकलला धडक दिल्याने त्या दोघांचा मृत्यू झाला आहे, तर एक जण जखमी झाला होता. डॉक्टर कुटुंबातील सदस्यांना वाचवण्यासाठी बड्या राजकीय नेत्यांनी हातभार लावला आहे. अपघातातील कुटुंबीय हे बीड व मराठवाड्यातील असल्याने दखल घेतली नाही. यांना सर्वसामान्य नागरिकांचा जीव किड्या मुंग्यांच्या सारखा वाटू लागला आहे. अशा या मोठ्या लोकांच्यामुळे मात्र सर्वसामान्य माणसाला आपला जीव मुठीत धरून प्रवास करावा लागतो आहे. पोलीस प्रशासनाने या पाहुण्यांना मोठ्या हिमतीने सहकार्य करत कोणत्याही प्रकारची कारवाई न करता सढळ हाताने आणि प्रेमाने सोडून दिले आहे.
माझं नाव शुभम रामा माने. मी गिरजणे गावचा राहणार आहे. तरी माझा भाऊ आणि आम्ही बंडीशेगावला आलो होतो. भाऊ त्याच्या सासूला आणायला पंढरपूरला आला होता. तिकडून तो माघारी येताना बंडीशेगावमध्ये धडक झालेली आहे. तरी ते डॉक्टरची बायको गाडी चालवत रॉंग साईडनं आली आणि तिनं अशी धडक दिली. आम्ही त्याच ठिकाणी होतो. तिथून परत प्रेताला आम्ही पंढरपूरला आणलं. पंढरपूरला आणल्यानंतर इथं केस वगैरे दाखल केली, तरी त्या डॉक्टरांनी काही कुठल्याही प्रकारची दखल घेतलेली नाही.
घटना होऊन किती दिवस झाले?
घटना होऊन आता तरी साधारण 15 दिवस होऊन गेले, तरीही इथं प्रशासन काही दखल घेत नाही. हे डॉक्टर वगैरे हे राजकीय दबावाखाली हे प्रकरण दडपण्याचा प्रयत्न करत आहेत.
किती लोक यामध्ये एक्सपायर झाले?
यामध्ये माझा भाऊ, त्याची सासू एक्सपायर झालेली आहे आणि त्याचा सासरा सध्या दवाखान्यामध्ये ॲडमिट आहे.
काय त्याची परिस्थिती काय आहे?
आता तो सध्या दवाखान्यामध्ये ॲडमिट आहे. त्याच्यात डोक्यामध्ये रक्तस्राव झालेला आहे, पायाचं ऑपरेशन करायचं आहे.
पायासा पूर्णही झालेला आहे, त्याला आयुष्यामध्ये ॲडमिट केलेला आहे. तरी डॉक्टर त्याची जबाबदारी घेत नाही आहेत, प्रशासनही त्याची जबाबदारी घेत नाही.
धीरज दत्तात्रय माने मोठा भाऊ होता.